नमस्कार, संदेश यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करण्यात येत आहे. Karmala नगर परिषदेचा इतिहासाचा आढावा घेत असताना आपल्या असं लक्षात येतं की एकोणीसशे शहाण्णवमध्ये सत्तांतर झालं आणि गेल्या तत्पूर्वी सत्तावीस वर्ष नागरिक संघटना जी सत्तेमध्ये होती, मधला एक वर्षाचा अपवाद वगळता पुन्हा नागरिक संघटनेला त्या ठिकाणी नामहरण करत जगताप गटानं एकोणीसशे शहाण्णवला सत्ता मिळवली. आता ही एकोणीसशे शहाण्णवची जी सत्ता मिळाली त्यानंतर आपण जर पाहिलं तर या निवडणुकीमध्ये गटवाईज अशा निवडणुका झालेल्या होत्या. एकोणीसशे शहाण्णवला प्रथमच भाजपनं कमळ चिन्हावरती आपले उमेदवार या नगर परिषदेमध्ये उभा केले होते. त्याच्यानंतर दोन हजार एकला मात्र माजी आमदार जयंतराव जगताप यांनी काँग्रेसच्या पंजा या चिन्हावरती नगर परिषदेची निवडणूक लढवली आणि विशेष म्हणजे ती जिंकली. त्यावेळेला जनमतातील नगराध्यक्ष निवडणूक झाली आणि त्यावेळेला सुनीता अनिल वासंबेकर या ज जगताप गटाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार म्हणून विजय झाले होत्या. त्यानंतर सन दोन हजार सहाची जी निवडणूक झाली तीसुद्धा गटावरती झालेली आहे. दोन हजार अकराची निवडणूक गटावरती झालेली आहे आणि दोन हजार सोळाची निवडणूक मात्र पुन्हा एकदा पक्षीय निवडणूक झालेली आहे की ज्या निवडणुकीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र लढले, भाजपा हा स्वतंत्र लढला आणि नागरिक संघटना आणि सावंत मंडळी ही पुन्हा वेगळी लढलेली आहे. आता दोन हजार पंचवीसमध्ये पुन्हा एकदा पक्षीय निवडणूक होत असून यावेळेला मात्र काँग्रेस कुठेही दिसत नाही, राष्ट्रवादी काँग्रेस कुठेही दिसत नाही, परंतु भारतीय जनता पार्टी ही प्रामुख्यानं आघाडीवरती दिसून येते, शिवसेना त्याच्यानंतर आघाडीवरती दिसून येते आणि तिसरी आघाडी शहर विकास आघाडी आहे. म्हणजे यावेळेला दोन पक्ष असताना नगराध्यक्षपदासाठी मात्र रासपकडून एक उमेदवार देण्यात आलेला आहे. म्हणजे ज्या वेळेला पक्षाचं प्राबल्य वाढलेलं दिसतं किंवा पक्षाचं नेतृत्व करणारे जे लोक आहेत ते संघटित असतात तेव्हा पक्षीय निवडणूक होते, अन्यथा या नगरपालिकेमध्ये आघाडी गट आणि वेगवेगळ्या अपक्षांनी एकत्र येत निवडणुका लढवल्याचं आपल्याला चित्र दिसून येत आहे. सन एकोणीसशे एक्क्याण्णवची जी निवडणूक झाली त्या निवडणुकीचे प्रभाग जर पाहिले तर सव्वीस प्रभाग होते, म्हणजे सव्वीस जागेसाठी ती निवडणूक झाली होती आणि त्या निवडणुकीमध्ये तिरंगी लढत होती. एकोणीसशे एक्क्याण्णवला जगताप गट, नागरिक संघटना आणि जनसेवा आघाडी, म्हणजे अण्णासाहेबांचा जो गट होता ते जनसेवा आघाडी म्हणून ओळखले जाते आणि त्यामध्ये सावंत गट समाविष्ट होता. त्यावेळेला एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये जगताप गटाला आठ जागा मिळाल्या होत्या, नागरिक संघटनेला चौदा जागा मिळाल्या होत्या, तर जनसेवा आघाडीला फक्त सावंत गटाच्या माध्यमातून जे उमेदवार तीन उमेदवार होते ते तीन उमेदवार विजयी झाले होते. त्याच्यानंतर जेव्हा एकोणीसशे शहाण्णवची निवडणूक झाली त्यावेळेला सव्वीस प्रभागाच्या ऐवजी फक्त सतराच प्रभागातून निवडणूक झाली आणि त्यावेळेला पुन्हा जरा गंमत म्हणजे झाली की जगताप, सावंत आणि शिवसेना असे हे तिघंजण एकत्र आले. भाजपा हा स्वतंत्र लढला, भाजपाने सहा जागा लढवल्या, नागरिक संघटना एकटी लढली आणि विरोधकातल्या मतं जी काही इकडे तिकडे जात होती ती संपूर्ण मतं एका छत्राखाली आली गेली. त्यामुळे सतरापैकी चौदा जागा यावेळेला जगताप, सावंत, शिवसेना या युतीने मिळवल्या होत्या. त्यावेळेला एकमेव अपक्ष उमेदवार निर्मला लोणकर या विजयी झालेल्या होत्या. या निवडणुकीमध्ये दहा जागा जगताप गटानं, दोन जागा शिवसेनेनं, तर दोन जागा सावंत गटानं जिंकलेल्या होत्या. त्यानंतर दोन हजार एक साली जनमतातून नगराध्यक्षपदाची निवडणूक झाली आणि सतरा नगरसेवकांची निवडणूक झाली. यावेळेला दिगंबरराव बागल तसेच सुभाषअण्णा सावंत आणि गिरधरदास देवी या तिघांची मिळून एक आघाडी म्हणजे नागरिक संघटनेच्या माध्यमातून त्यांनी लढवली होती. दुसऱ्या बाजूला जगताप प्रथमच काँग्रेसबरोबर होते आणि त्यावेळेला भाजपाबरोबर त्यांनी युती केली, हे महत्त्वाचं होतं. जगताप गटाच्या बरोबर भाजपचे डी एस गायकवाड आणि लीलाताई शहाणे हे उमेदवार उभे होते. यावेळेला काँग्रेसचे म्हणजे जगताप गटाचे अकरा नगरसेवक निवडून आले, तर नागरिक संघटनेचे सहा नगरसेवक निवडून आले आहेत. त्याच्यानंतर दोन हजार सहाला जी निवडणूक झाली ती गटावरती निवडणूक झाली. त्यावेळेला बागल गटाने स्वतंत्र रश्मी बागल यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवली, तर जगताप गटाने माजी आमदार जयंतराव जगताप यांच्या नेतृत्वाखाली, तर कन्हैयालाल देवी यांच्यासोबत नागरिक संघटनेने निवडणूक लढवली. त्यावेळेला सतरापैकी सात जागा जगताप गटाला मिळाल्या, नागरिक संघटनेला सहा जागा मिळाल्या, तर बागल गटाला चार जागा मिळाल्या. यावेळेला खरं तर बागल आणि नागरिक संघटनेचे बहुमत असताना सुद्धा नागरिक संघटना म्हणजे काही मुद्द्यावरती अडली आणि बागल गट आपल्याला सोडून जाणार नाही असं त्यांना वाटत असताना एक चमत्कार घडला आणि पारंपरिक स्पर्धक असणारे, विरोधक असणारे बागल गट आणि जगताप गट एकत्र आले आणि मग त्यावेळेला दोन हजार सहाला पुन्हा एकदा जगताप गटाकडे सत्ता गेली. दोन हजार अकरामध्ये सतरा जागांसाठी निवडणूक झाली. यावेळेला पुन्हा एक वेगळं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. यावेळेला जगताप गट, नागरिक संघटना आणि सावंत गट, म्हणजे कायम जगताप आणि नागरिक संघटना वेगवेगळ्या असताना सुद्धा दोन हजार अकराला जगताप नागरिक संघटना आणि सावंत हे एकत्र आले आणि विरोधी बाजूला बागल गट, शिवसेना आणि रिपाई असा एक गट झाला. यामध्ये भाजपचे पण उमेदवार उभे होते आणि त्यामध्ये भाजपचे पहिल्यांदाच ग गणेश चिवटे हे नगरसेवक म्हणून निवडून आले. बागल गटाचे पाच नगरसेवक निवडून आले, तर जगताप नागरिक संघटना आणि सावंत गटाचे अकरा उमेदवार विजयी झालेले आहेत.